हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या marathi vlogमध्ये आणि मी आहे पूजा. तर आज मी सगळ्यांची मनापासून माफी मागणार आहे, कारण की आजचा ब्लॉग येऊ शकणार नाही आहे, म्हणजे येऊ शकला नाही, म्हणजे माझ्या रिलेटेड जो डेली रुटीन मी दाखवते माझं ते आज काही मी दाखवू शकले नाही आहे. माहीत नाही आहे काय झालेलं आहे, थोडीशी तब्येत डाऊन वाटते, माझे मूड्स खूप असे स्विंग्स होत आहे, मे बी माहीत नाही का होतं आहे असं. पण आज काही शूट वगैरे केलेलं नाही, एडिट केलेलं नाही, काहीच नाही केलेलं. आज फक्त थोडा वेळ मोबाईल घेऊन बसले होते, गॅलरी चेक करत होते. तर गॅलरी चेक करता करता मला वेदांचा खूप छान असा व्हिडिओ भेटलेला आहे. माहीत नाही त्यांनी कधी तयार केला, कधी एडिट केलेला आहे, तो गॅलरीमध्ये मला सेव्ह मिळाला. तर मग म्हटलं की आणि लस्सीच्या संदर्भात आहे वाटतं तो व्हिडिओ, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आजचा दिवस तोच व्हिडिओ डेली रुटीनचा असं समजून घ्या. आणि माफ करा मला की मी आज तुमच्यासाठी माझं daily vlog घेऊन नाही येऊ शकले. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की माझ्या छोट्याशा मुलांनी केलेला आहे आणि स्पेशली म्हणजे एडिटिंग त्यांनी केलेली आहे. तर मला एडिटिंग पण सांगा तुम्हाला कशी वाटली ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
हाय गाईस, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vedant V G, V for vlog, G for gaming. तर आज मी व्लॉग बनवत आहे, म्हणजे गेमिंगचा पण ब्लॉग असतो, अजून नॉर्मल ब्लॉग पण व्लॉगच असतो. तर आज मी रेसिपीचा एक ब्लॉग बनवतोय डेली याच्यात. तर मी बनवतो आहे वेदांत स्पेशल लस्सी. तुम्ही तुम्ही पण बनवू शकता जर तुमच्या घरी जर हे सगळे इन्ग्रेडियंट्स असले तर. तर चला स्टार्ट करू. तर हे आहे आपल्याकडे दूध, आपल्याला जेवढं लागते आपण तेवढं घेऊ शकतो. मी तर दोन मिनिटं कुठे गेला ग्लास, ग्लास इकडे. मी तर एवढं दूध घेतोय. नाही गाईस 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 दोन मिनिटं दोन मिनिटं मला वाटी घ्यावं लागेल. हो, मी ही वाट वाटी तुम्हाला जेवढी मोठी असेल तुमच्याकडे तुम्ही घेऊ शकता. तर मी आता काय करेल, याच्यात दही टाकेल. तर चला मी दही घेतो. दही आमच्याकडे माझ्याकडे पहिलेच होतं. याच्यात आपण थोडंसं दूध टाकूयात. नाही नाही नाही, पहिले साखर, पहिले साखर. साखर किधर आहे? याच्यात मी एक चम्मच साखर घेतोय. तुम्हाला जेवढी लागेल तुम्ही तेवढी घेऊ शकता.
मग हे केलं, आता याच्यात टाकूया दूध. वो मग याला मस्त मिक्स करून घ्या. तुम्हाला जेवढं दूध अजून हे साखर अजून दही लागत असेल ना तुम्ही तेवढंच घेऊ शकता. प्रकारे मिक्स करून झाले तर मी याच्यात टाकतो माझी यम्मी लस्सी. दोन मिनटं, जोपर्यंत सगळी साखर मेल्ट नाही होत ना तोपर्यंत त्याला हलवतच राहायचं. मग दोन मिनटं काही. आता मला ड्रायफ्रुट्स टाकायचे. तर आपल्याकडे आहे आता काजू, काजू आणि बदाम दोघं आहे. तुम्हाला काजू लागेल तर तुम्ही काजू टाकू शकता, बदाम लागेल तर बदाम टाकू शकता, तुम्ही दोघं पण टाकू शकता. पण मी आत्तासाठी काजूच टाकतोय. ते तीन चार काजू घेईन मी, कारण की क्वांटिटी थोडी कमी आहे. एवढ्या याचे मी तुकडे तुकडे करून घेईन. तर माझी थोडी लस्सी कमी झाली आहे म्हणून मी अजून दूध टाकेल. टाकलं, अजून मिक्स करेल. तर आता रेडी ये माझी लस्सी. आता मी मस्त पिलेला. Three to one. दहीचा टेस्ट, दुधाचा टेस्ट यम्मी आहे. तर पुन्हा भेटू गेमिंगच्या किंवा नॉर्मल डेली रुटीनच्या ब्लॉगमध्ये. भेटल्यावर बातचीत करूयात. तोपर्यंत बाय.